शेतकरी कन्येची भरारी, एमपीएससी राज्यसेवेत नेत्रदीपक यश. रोझोदा येथील डाळिंबी उर्फ प्रियंका सरोदे यांची यशोगाथा. रावेर तालुक्यातील रोझोदा येथील सर्वसाधारण शेतकरी कुटुंबातील डाळिंबी उर्फ प्रियंका रवींद्र सरोदे या तरुणीने एमपीएससीच्या राज्यसेवा परीक्षेत राज्यातून ओबीसी प्रवर्गातून सोळाव्या क्रमांकाने उत्तीर्ण होण्याची कामगिरी पार पाडली आहे. बालपणापासूनच अत्यंत कुशाग्र असणाऱ्या प्रियंकाने गेल्या वर्षीच स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून पुरवठा निरीक्षकाची नोकरी प्राप्त केली होती. यानंतर आता राज्यसेवा परीक्षेत तिने यशाचा झेंडा रोवला आहे. भविष्यात यूपीएससी परीक्षा देण्याचा तिचा मानस असून यासाठी ती झपाटून अभ्यास करत आहे. तिच्या यशामुळे रोजोद्यासह परिसरातून तिच्यावर कौतुकाचा वर्षाव करण्यात येत आहे. प्रियंकाची कहाणी आपल्याला सांगते, परिस्थिती कितीही कठीण असो, जर ध्येय स्पष्ट असेल आणि परिश्रम खरे असतील तर यश नक्कीच पायाशी नतमस्तक होतं.
मी अ, डाळिंबी रवींद्र सरोदे. माझा जन्म अ, रोझोदा या गावात झाला असून एकत्र कुटुंब पद्धतीत मी वाढलेली आहे. माझं पहिली ते चौथीचं शिक्षण अ, जिल्हा परिषदेच्या शाळेत रोझोदा या मूळ गावीच झालेलं असून पुढील बारावीपर्यंतचं शिक्षण धनाजी नाना विद्यालय खिरोदा येथे झालं आहे. आणि त्याच्यानंतर मी डिग्रीसाठी मी बी टेक केलं आहे कृषी अभियांत्रिकीमध्ये आणि माझं शिक्षण गव्हर्मेंट कॉलेज अ, राहुरीला येथे अ, पार झालेलं आहे. अ, डिग्री संपल्यानंतर मी या प्रवासाला सुरुवात केली. दोन हजार बावीसपासून मी प्रयत्नशील आहे या गोष्टीसाठी आणि गेल्या नुकत्याच वर्षी अ, गेल्या मागच्या वर्षी माझं पुरवठा निरीक्षक या पदावर रावेर तहसील कार्यालय इथे नियुक्ती झालेली असून मी गेल्या वर्षभरापासून पुरवठा निरीक्षक म्हणून कार्यरत आहे. मी अभ्यासाला सुरुवात केली तेव्हा कोविड होता, घरीच होतो आम्ही आणि अ, आम अ, ज्या शाळेमध्ये माझं ज्या अ, विद्यालयात माझं शिक्षण झालं अम, राहुरीला, एम पी के व्ही राहुरी, तिथे आधीपासून सर्व जणांची इच्छा अशी असते की अ, त्यांना गव्हर्नमेंटमध्ये सिलेक्शन होण्यासाठी त्या विद्यार्थ्यांचा कल जास्त असतो. त्याच्या त्यामुळे मी राहुरी येथे राहूनच अभ्यास केलेला आहे. तिथे लायब्ररी जॉईन केली. आमची सात आठ जण आमचे सर्व आम्ही अ, प्रयत्न करत होतो आणि त्यामध्ये तीन जणांचं सिलेक्शन झालेलं आहे माझ्यासोबत अजून.
आई वडील काय करता?
अ, माझे आईवडील शेती अ, आईवडील शेती करतात. मी एकत्र कुटुंब पद्धतीत वाढलेली असून अ, आमचं पूर्ण घर शेतीच करतं. शेतकरी कुटुंबातच माझा जन्म झाला आहे. लहानाची मोठी मी शेतकरी कुटुंबातच झाली असेल.
काय भविष्यात यू पी एस सीचा काही चान्स घ्यायची इच्छा आहे का?
नक्कीच मी प्रयत्न करेल अजून U P S C exam द्यायचा आणि अजून उच्च पदावर जाण्यासाठी नक्कीच प्रयत्नशील असेल.